नमस्कार मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ आल्या आहेत, त्याचे पडघम वाजायला सुरुवात झालेली आहे आणि महापालिका जिंकणं भाजपासाठीही महत्त्वाचं आहे, कारण इतकी वर्ष मुंबई महानगरपालिकेने भाजपाला हुलकावणी दिली होती. शिवसेनेसोबत 25 वर्ष युती असताना धाकटा भाऊ म्हणून भाजपाला कायम सत्तेतला कमी वाटा स्वीकारावा लागला होता. राज्यात सत्ता आली आणि मुंबईत जिंकण्याची परिस्थिती निर्माण झाली. मुंबईतल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये मुंबईत भाजपाला शिवसेनेपेक्षा जास्त जागा मिळायला लागल्या, तरीही महापौरपद मुंबईचं सोडावं लागलं होतं आणि त्यामुळे मुंबईत महापौर असणं हे भाजपासाठी प्रतिष्ठेचा विषय असणं स्वाभाविक आहे. आता महापालिका जिंकायच्या तर कशा जिंकायच्या, खास करून तेव्हा जेव्हा मराठी माणसांचे दोन कैवारी एकत्र आलेले आहेत, एकत्र लढणार आहेत हिंदीच्या दादागिरीविरुद्ध, मोदी शहांच्या मुंबईतल्या किंवा महाराष्ट्रातल्या हस्तक्षेपाबद्दल त्याचा विषय करून जर निवडणुका लढल्या जाणार आहेत तर मग या निवडणुका जिंकायच्या कशा, हा प्रश्न भाजपासमोरही आहे आणि हा प्रश्न उद्धव आणि राज ठाकरेंसोबतही आहे, कारण शेवटी जिंकायला 227 प्रभाग, त्याच्यातले 114 ठिकाणी विजय जो मिळवेल, जो पक्ष किंवा जी आघाडी, त्याच्या हाती महापालिकेच्या चाव्या येणार आहेत. आणि या निवडणुकींकडे बघताना जगात बाकीच्या ठिकाणी काय चालू आहे त्याच्याकडेही लक्ष देणं आवश्यक आहे. हे अमेरिकेत जर आपण बघत असाल तर दोन गोष्टी घडलेल्या आहेत. एक गोष्ट म्हणजे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांची इच्छा, त्यांच्या दृष्टीने जे काही आवश्यक आहे ते त्याला अ बिग ब्युटिफुल बिलच्या नावाखाली अशा अनेक गोष्टी कायद्याच्या स्वरूपात पारित केलेल्या आहेत की ज्याच्यामुळे अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेवर त्याची जी तूट आहे ती पुढच्या काही वर्षात 3.5 लाख कोटी डॉलरनी वाढणार आहे. म्हणजे हा आकार जवळपास भारताच्या अर्थव्यवस्थेच्या 80% वगैरे एवढा हा आकार झाला, एवढी केवळ तूट अमेरिकेची वाढणार आहे. त्याच्यामध्ये गरिबांसाठी अनेक गोष्टी करण्यात आलेल्या आहेत. गरीब म्हणजे जे ट्रम्प यांचे मतदार आहेत अशा लोकांसाठी, आणि श्रीमंतांसाठीही अनेक गोष्टी करण्यात आलेल्या आहेत. पण दुसरीकडे त्यांच्या विरोधी पक्षात असलेल्या झोहरान ममदानी यांचा जो विजय आहे डेमोक्रेटिक पक्षाच्या प्राथमिक फेरीतला, त्याकडे बघून आपल्याकडच्या पक्षांनीही शिकण्यासारखं बरंच काही आहे.
म्हणजे मीच या ममदानीच्या विजयाबद्दल बोलताना म्हटलं होतं की ज्या भारतात आणि इतर अनेक विकसनशील देशात, सोव्हिएट रशियाच्या प्रभावाखाली असलेल्या देशांमध्ये ज्या गोष्टी साफ अपयशी ठरलेल्या आहेत त्याची गाजरं दाखवून न्यूयॉर्क या भांडवलशाहीच्या राजधानीमध्ये, म्हणजे जगात जर भांडवलशाहीवाद जर असेल तर त्याची राजधानी न्यूयॉर्क आहे आणि न्यूयॉर्कमध्ये समाजवाद त्याच्या आधारावर निवडणुका जिंकणं ही अवघड गोष्ट आहे. आणि जोरान ममदानीची जी काही लोकांना दिलेली आश्वासनं आहेत, मुंबईतही अशाच प्रकारची आश्वासनं कामी येणार आहेत. जे देवेंद्र फडणवीस सातत्याने बोलतात की आम्ही 350 कदाचित 400 किलोमीटरची मेट्रो, बुलेट ट्रेन बांधणार आहोत, समृद्धी मार्ग बांधणार आहोत, समृद्धी मार्गाला वाढवण पोर्टशी जोडणार आहोत, तिसरी मुंबई, चौथी मुंबई, तिसऱ्या मुंबईत विमानतळ, चौथ्या मुंबईत विमानतळ, इकडे डेटा सेंटर्स 50% देशातले महाराष्ट्रात आहेत, महाराष्ट्रातले मुंबई भागात आहेत, इकडे एज्युकेशन सिटी, तिकडे इनोव्हेशन सिटी, इकडे अमुक सिटी, तिकडे तमुक सिटी. ह्या गोष्टी गुंतवणूकदारांच्या परिषदेत बोलायला छान आहेत, पण या गोष्टींवर सामान्य मुंबईकर मतदान करणार आहे का, हा यक्ष प्रश्न आहे. कारण मतदारांचं अनेकदा त्या रामायणातल्या वाल्या कोळीच्या परिवारासारखं असतं. वाल्या कोळी जेव्हा आपल्या परिवाराला विचारायला गेला, कुटुंबियांना विचारायला लागला, जे नारद मुनींनी त्यांना विचारलेलं होतं की माझ्या पापात तुम्ही वाटेकरी होणार आहात का, कारण तुम्हाला पोसण्यासाठी मी या सगळ्या गोष्टी करतोय, मी लोकांना लुटतोय, लोकांना मारतोय आणि त्यामुळे मला जे पाप लागतंय ते मी तुमच्यासाठी करतोय, माझ्यासाठी नाही करत, त्यात तुम्ही वाटेकरी होणार आहात का? तेव्हा त्याची बायको, मुलं सगळेजण म्हणाले, आम्हाला पोसणं हे तुमचं पती म्हणून, पिता म्हणून कर्तव्य आहे, आम्ही तुमच्या पापात वाटेकरी होऊ शकत नाही. आणि मग वाल्या कोळ्याचे डोळे उघडले, मग त्यांनी तपश्चर्या केली, मग वाल्मिकी मुनी रामायण लिहिलं, हे सगळं पुढचा भाग आहे. पण तसं ज्या गोष्टी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून मुंबईकरांसाठी करत आहेत, ज्या सगळ्या काही हजार कोटी ते काही लाख कोटी रुपयांच्या आहेत, मुंबईकर त्याचे फायदे घेत आहेत, पण त्या गोष्टींमुळे मुंबईकर भाजपाला मतदान करणार आहेत का, हा यक्ष प्रश्न आहे. जसं मी मगाच्या व्हिडिओत रिक्षावाल्याशी झालेल्या संवादाची त्याचं उदाहरण दिलं की अजूनही मीटरवर, म्हणजे जर मीटर योग्य रीतीने मुंबईत वापरले जात नसतील, अजूनही जुने मीटर वापरले जात असतील आणि जुना मीटर आहे म्हणून 25% जास्त पैसे घेण्याचा प्रयत्न केला जात असेल, अजूनही तुमच्या घराबाहेरचा रस्ता पहिल्याच पावसात खचत असेल आणि ठाण्याला गोखले रोडला असे खड्डे पडलेले आहेत, अजून पावसाला अशी खऱ्या अर्थाने सुरुवातही नाही झालेली आणि अशीच परिस्थिती अनेक ठिकाणी आहे. पाणी साचत असेल, 10-10 फुटावर इमारती बांधायला परवानगी दिली असेल, जिथे 2 मजली इमारती होत्या तिथे 4 मजली, 4 मजल्याच्या जागी 8 मजली, झोपडपट्टी पुनर्विकासाच्या नावाखाली जिथे 100 झोपड्या होत्या त्या कागदावर 200 झोपड्या दाखवायच्या, 150 झोपड्या दाखवायच्या आणि मग त्या 150 झोपडीवासियांना फुकट घरं देण्यासाठी जी आधी तिथे 25 मजली इमारत होऊ शकत होती ती 30 मजली इमारत बांधायची. हे काही सगळं गेल्या 10 वर्षातली गोष्ट नाही, हे काँग्रेसच्या काळातल्या या गोष्टी आहेत. पण त्यामुळे त्याचा जो परिणाम सामान्य मतदारांच्या मनावर होतो तो मापणंही आवश्यक आहे. आज देवेंद्र फडणवीसांनी या वारीमध्ये त्यांना जेव्हा विचारलं की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंबद्दल, तेव्हा ते म्हणले की उद्धव ठाकरे ज्या गोष्टी आम्ही मराठी माणसासाठी केलेत की पत्रा चाळीतल्या लोकांसाठी मोफत घरं दिली, BDD चाळीतल्या मराठी लोकांसाठी घरं बांधून दिली, अमुक कुठल्या तरी ठिकाणी धारावीतल्या लोकांसाठी मोफत घरं बांधून देतोय. हा मुद्दा बरोबर आहे की शिवसेनेने मराठी माणसासाठी अनेक वर्ष संघर्ष करूनही हातात काही गिरणी कामगारांना घरं मिळाली नाहीत आणि इतर कोणालाही अशा म्हणावं तसं काही झालं नाही. पण माणसाचं मानसशास्त्र ओळखणंही तेवढंच गरजेचं असतं. BDD चाळीतल्या मराठी लोकांना 500-550 स्क्वेअर फुटाची घरं मिळणं महत्त्वाचं आहे, पण BDD चाळींच्या जागी ज्या इमारती उभ्या राहणार आहेत त्यामध्ये मराठी माणसांचे धंदे 10% तरी असणार आहेत का? तिथे जी घरं 4 कोटी, 5 कोटी, 10 कोटी रुपयांना विकत घेतली जाणार आहेत त्याच्यात मराठी माणसांची घरं 10% तरी, मी जास्त नाही म्हणत आहे, 10% तेवढी तरी असणार आहेत का? आणि जर तसं नसेल तर मग BDD चाळीतल्या विस्तारातली मराठी माणसं चार बाजूला चार इमारतीत विभागली जाऊन मधला भाग सगळा अमराठी माणसांच्या हातात. मी याच्यात मराठी अमराठी हे करत नाही, मी लोकांचं परसेप्शन कसं काम करतं त्याच्याबद्दल बोलतोय. आणि ही जबाबदारी मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांची आहे का नगरविकास मंत्री म्हणून एकनाथ शिंदेंची आहे का महापालिका म्हणून आयुक्तांची आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांची जबाबदारी, याच्यातही मी शिरत नाहीये. पण जेव्हा परिस्थिती सुधारते आधी तुमच्याकडे घालायला कपडे नाही आहेत आणि परिस्थिती सुधारल्यामुळे तुम्हाला नवीन शर्ट मिळाला. त्याच्या आधी तुम्ही चड्डी बनियानवर बसला असतात आणि शर्ट मिळाला, पण तुमच्या शेजाऱ्याला शर्ट आणि पॅन्ट दोन्ही मिळालं तर तुम्ही आनंदी व्हायच्याऐवजी दुःखी होता की मला फक्त शर्ट मिळाला आणि त्याला शर्ट पॅन्ट दोन्ही मिळालं. आणि ही जी तक्रार आहे ती अनेक मुंबईकरांची, आणि फक्त मुंबईकरांची नाही, ठाणेकर, पुणेकर, नाशिककर, सगळ्याच लोकांची. कारण एकीकडे हे सगळे 350 kilometre metro, bullet train, world finance centre, trans harbour, हा एअरपोर्ट, तो एअरपोर्ट, हे सिटी, ते सिटी, हे सगळं ठीक आहे. पण मी जेव्हा घराबाहेर पडतो, मी जेव्हा रेल्वे स्टेशनवर जातो, तिथे जो गराडा असतो, तिथली जी अस्वच्छता असते, गाड्या वेळेवर धावत नाहीत. आणि अश्विनी वैष्णव यांच्या काळात मुंबईच्या उपनगरीय रेल्वेची वाट लागलेली आहे. गाड्या 20-20 मिनिटं उशिराने धावत आहेत. पुलावरची चेंगराचेंगरी, कितीही पूल बांधतात आणि कसे वेडे वाकडे छोटे अरुंद पूल बांधतात, कुठेही पूल बांधतात, पण याच्याबद्दल एकही राजकीय नेता बोलत नाहीये, एकही राजकीय नेता बोलत नाहीये, त्यांना पडलेली नाहीये. म्हणजे याच्यात भरडले जाणारे जर लोक असतील कोणते, तर ते मराठी लोक आहेत, सगळ्यात जास्त संख्येने आहेत. सगळेच आहेत पण मराठी लोक सगळ्यात जास्त आहेत. कारण वसई विरार, कल्याण डोंबिवली, ठाण्याहून लटकत लटकत मुंबईला नोकरी धंद्यासाठी जाणारे, कुर्ला स्टेशनच्या बाहेर, बांद्रा स्टेशनच्या बाहेर रिक्षावाल्यांची मुजोरी सहन करत, कारण गाडीवाल्यांसाठी फ्लायओव्हर बांधलाय, पण सामान्य लोकांना त्या कुर्ला आणि बांद्रा स्टेशनच्या बाहेरच्या किचकिचाटातून तिथल्या रिक्षावाल्यांची, शांतीप्रिय रिक्षावाल्यांची त्यांची मुजोरी सहन करत बांद्रा कुर्ला संकुलात जावं लागतंय. त्याच्यासाठी त्यांना कोणी वाली नाहीये, त्याच्याकडे फुटपाथ नाहीयेत. म्हणजे राज ठाकरेंबद्दल त्यावेळेला आकर्षण असण्याचं कारण की निदान राज ठाकरे या विषयावर बोलायचे, पण बाकी राजकीय चर्चेतनं हे सगळे विषय दूर झालेले आहेत. आणि त्यामुळे तुम्ही म्हणाले याचा त्या झोरान ममदानीचा विषय आला कुठे? म्हणजे व्हिडिओचं शीर्षक झोरान ममदानीबद्दल आहे, कारण अमेरिकेत न्यूयॉर्कमध्ये झोरान ममदानींनी हीच नस दाबलेली आहे. तो काही करणार नाहीये, त्याला काही करूही शकत नाही. तो 33 वर्षाचा, त्यांनी कुठे काम नाही केलेलं आहे. 2 वेळेला तो तिथल्या न्यूयॉर्क शहराच्या विधानसभेत निवडून आलाय. पण त्याच्या ज्या सगळ्या घोषणा आहेत की गरिबांना तिथे खरोखर, आणि न्यूयॉर्कमध्ये परिस्थिती खरंच महाग आहे, आणि न्यूयॉर्कमध्ये असेल, पॅरिसमध्ये असेल, तेल अवीवमध्ये असेल, बेंगळुरूमध्ये असेल, जिथे जिथे स्टार्टअप कल्चर, जिथे जिथे हायटेकचा विकास झालेला आहे, तिकडे सामान्य माणसाचं जगणं जे त्या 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 क्षेत्रात काम करत नाही ते अधिक बत्तर होत आहे. आणि त्याला कोणी वाली नाहीये. गरिबांना वाली आहे आणि श्रीमंतांना वाली नाही, मध्यम वर्गाला कोणी वाली नाहीये, कनिष्ठ मध्यमवर्गीयांना आणि मध्यमवर्गीयांना कोणीही वाली नाहीये. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी सगळे तयार आहेत, अंत्योदयासाठी सगळे रांग लावून उभे आहेत, आणि श्रीमंतांना सोयी सुविधा द्यायला सगळेजण उपलब्ध आहेत, पण जो कुठल्याही शहराचा जो आत्मा असतो मध्यमवर्गीय, जो भाजपा संघ परिवाराचा आत्मा आहे, त्याच्यासाठी कोणीही नाहीये. आणि त्याला साथ घातली जाण्याची, आणि ती साथ न्यूयॉर्कमध्ये जोरान ममदानी घालतोय, त्यातली कुठलीही गोष्ट होणार नाहीये. रेशनची दुकानं म्हणजे कारण गरिबांना तिकडे मध्यमवर्गीयांना जेवण परवडत नाहीये, एवढं महाग झालेलं आहे सगळं. म्हणून मग मी सरकारी दुकानं काढून तुम्हाला स्वस्त दरात जेवण धान्य वाटणार आहे. भाडी परवडत नाहीत, कारण लोकांचा जो पगार आहे त्याच्या जी सगळी BDD चाळीत गरिबांसाठी घरं बांधली आहेत ना, तिथे आज सगळेजण त्या लोकांनी ती घरं सोडून तिथे दुसऱ्या लोकांना भाड्याने दिलेले, 35,000 40,000 भाडीवरून लोक तिथे राहत आहेत. ही जी सगळी लोअर परेलच्या फायनान्शियल डिस्ट्रिक्टमध्ये काम करणारे जे, आणि बरेच जण त्यातले बाहेर आलेले आहेत. मराठी माणूस वसई विरार नायगाव बदलापूर अंबरनाथला राहायला गेला, पण ज्यांची अशा ठिकाणी घरं घेण्याची ऐपत नाही ते इथे 40,000 रुपये भाडं भरून, म्हणजे पगारातला अर्धा पैसा भाडं भरण्यात जातो SRAच्या घराचा. ते घर आहे कोणाला तरी असेल मराठी माणसाचं किंवा कोणाचं असेल ते, तो घर फुकून तो दुसरीकडे झोपडी बांधून राहतोय. आणि याची जी कळ आहे ती कळ त्याच्यावर जोहरान ममदानींनी न्यूयॉर्कमध्ये प्रचार केलेला आहे आणि त्या प्रचारावर त्यांनी अशाही लोकांची मतं मिळवली जी त्याला एरवी मिळाली नसती. धान्य जेवण फुकट, मध्यम वर्गासाठी स्वस्त दरात जेवण, रेंट कंट्रोल, भाडं कमी करणार कारण भाडं परवडत नाही आणि खरंच परवडत नाही. पब्लिक ट्रान्सपोर्ट फुकट, म्हणजे ती आपल्याकडे लोकल सेवा फुकट आहे, जवळपास फुकट आहे, पण मेट्रोचं तिकीट लोकल सेवेच्या 8 पट महाग आहे, 10 पट महाग आहे तेवढ्याच अंतरासाठी. म्हणजे एकतर रेल्वेचं लोकलचं तिकीट वाढवायला पाहिजे किंवा मेट्रोचं तिकीट कमी करायला पाहिजे, पण तो मुद्दा येतोच. रिक्षा टॅक्सीचे पैसे महाग आहेत आणि हे ते तो फुकट करणार आहे. आणखीन काय बरं, वेगवेगळ्या भागांना वेगवेगळ्या प्रकारची कररचना करणार आहे, त्याच्यातही तो धार्मिकता त्याला रंग देण्याचा प्रयत्न करतोय, ती गोष्ट वेगळी. पण या गोष्टीला भुलणारे मतदार आहेत आणि ते लक्षात घेतलं पाहिजे. आणि या महापालिकांच्या निवडणुकांपूर्वी भाजपाचा हा चेहरा लोकांना दिसणं किंवा मनसेचा हा चेहरा लोकांना दिसणं आवश्यक आहे, कारण हा जो वर्ग जिथे झुकेल, म्हणजे जरी भाजपाच्या बाजूनी परप्रांतीयांचं पोलरायझेशन झालं आणि शिवसेना मनसेच्या बाजूनी मराठी माणसाच्या त्यातल्या कष्टकरी आणि कनिष्ठ मध्यमवर्गीयांचं पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न झाला, तरी हा जो मधला वर्ग आहे तो जिथे झुकेल त्याला यश मिळणार आहे. आणि ते शिकायचं असेल, भले निवडणूक जिंकण्यासाठी खोटी आश्वासनं द्यायची असेल, तर ते शिकायचं तर जोहरान ममदानीकडनं शिकणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.